नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पस्तीस निर्णय, एकशे एकाहत्तर शासकीय आदेश, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयाचा पुन्हा धडाका, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयाचा पुन्हा धडाका कशा पद्धतीने आहे व पस्तीस निर्णय आणि एकशे एकाहत्तर शासकीय आदेश काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पस्तीस निर्णय, एकशे एकाहत्तर शासकीय आदेश, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयाचा पुन्हा धडाका. पहा, आधी निर्णय, लगेच शासन निर्णय निर्गमित, मग प्रस्ताव मान्यतेचे सोपस्कार अशा महायुती सरकारच्या गतिमान राज्यकारभाराच्या अनोख्या धोरणाची सध्या मंत्रालयात चांगलीच चर्चा रंगलेली आहे. सोमवारी सोमवारी तब्बल छप्पन्न निर्णयाचा धडाका लावणाऱ्या सरकारने शुक्रवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत पस्तीस निर्णय आणि तब्बल तब्बल एकशे एकाहत्तर शासन निर्णय काढताना समाजाच्या विविध घटकातील मतदार राजाला खुश करण्याचा प्रयत्न केला. कोणत्याही परिस्थितीत विधानसभा पुन्हा जिंकायचीच या इराद्याने महायुती सरकारने गेल्या काही दिवसांपासून समाजातील सर्व घटकांना खुश करण्याचा धडाका लावला आहे. विविध जाती धर्मियांसाठी कल्याणकारी महामंडळे, राज्यभरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना त्या त्या विभागातील नेत्यांची नावे, विविध समाज घटकांना सवलती, जमिनी देणाऱ्या निर्णयाची मालिका सरकारने सुरू केली आहे आणि यातील अनेक निर्णयाची मंत्र्यांना मंत्रिमंडळ बैठकीच कल्पना बैठकीचं कल्पना दिली जाते. विशेष म्हणजे मंत्रिमंडळात येणाऱ्या प्रस्तावाची माहिती बैठकीपूर्वी मंत्र्यांना पाठवली जाते. त्यानंतर बैठकीत प्रस्तावावर साधक बाधक चर्चा होऊन त्याला मंत्रिमंडळ मान्यता देते. मात्र विद्यमान सरकारमध्ये अनेकदा आधी निर्णय, मग शासन निर्णय आणि शेवटी वित्त नियोजन, विधी व न्याय अशा संबंधित विभागाच्या मान्यतेसाठी प्रस्ताव अशी अनोखी पद्धती सध्या सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. बघा, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयाचे इतिवृत्त मंजुरीची वाट न पाहताच लगेच शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. बघा, या ठिकाणी इतर निर्णय काय आहेत. अकृषी कर हद्दपार. अकृषी कर कायमचा हद्दपार करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शुक्रवारी महायुती सरकारने घेतला. मात्र त्या बदल्यात एक वेळचा रूपांतरित कर कसा आणि किती घ्यायचा याबाबत मंत्रिमंडळात एकमत होऊ न शकल्याने हा निर्णय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे आणि महसूल मंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर सोपवण्यात आला आहे. बघा, राज्यात गेल्या कित्येक वर्षापासून अकृषी कराची वसुली सुरू आहे आणि या कराचा सर्वाधिक फटका शहरी भागातील गृहनिर्माण संस्था उद्योगांना बसत असून हा कर रद्द करण्याची मागणी सर्व पक्षीयांकडून होत होती. त्याची दखल घेत उपाययोजना सुचवण्यासाठी सरकारने जून दोन हजार बावीस मध्ये महसूल विभागाचे तत्कालीन अप्पर मुख्य सचिव नितीन करीर यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आहे.
बघा, समितीने अकृषी कर कालबाह्य असून तो रद्द करण्याची शिफारस केली होती. राज्याचे होणारे महसुली नुकसान भरपूर भरून काढण्यासाठी एक वेळचा रूपांतरित कर बाजार मूल्याच्या एक टक्का घेण्याची शिफारसही केली होती आणि शुक्रवारी शुक्रवारी मंत्रिमंडळ बैठकीत समितीच्या शिफारसी मान्य करण्यात आल्या. या निर्णयाचा प्रत्यक्ष लाभ देण्यासाठी कायद्यात सुधारणा करावी लागणार असून सरकारचा कालावधी पाहता ही सुधारणा अशक्य आहे. बघा, ऐतिहासिक वास्तूंना संरक्षण. राज्यातील प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता दोन वर्षाच्या तुरुंगवासाची तसेच एक लाख रुपयापर्यंतच्या दंडाची तरतूद करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. अशा वास्तूंना हानी पोहोचवून त्यांचे पावित्र्यभंग करणाऱ्यांना आळा घालण्यासाठी ही तरतूद या ठिकाणी करण्यात येत आहे. सध्या महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वास्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष नियम एकोणीसशे साठ एकोणीसशे एकसष्टचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक बारा मधील तरतुदीनुसार तीन महिन्यांपर्यंत तुरुंगवास किंवा पाच हजार रुपयांपर्यंत दंड किंवा दोनही शिक्षेची तरतूद आहे. एकोणीसशे साठ सालापासून या दंडात वाढ झालेली नाही. केंद्र शासनाच्या एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अधिनियमातील सुधारणांशी सुसंगत अशा तरतुदी करणे आवश्यक असल्याने हा वाढीव शिक्षेचा प्रस्ताव मान्य करण्यात आला. राज्यातील महसूल न्यायाधिकरणाच्या अध्यक्ष व सदस्य पदांवर नियुक्तीसाठी जाहिरातीद्वारे अर्ज मागवण्यात येणार. दुसरे आहे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मौजे ब्राह्मणवाडे येथील किकवी प्रकल्पाच्या कामास गती. राज्यातील सर्व ऊसतोड वाहतूक कामगार व मुकादमांना झोपडी व बैलजोडीकरिता विमा संरक्षण देण्यासाठी संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना. पुणे जिल्ह्यातील दौंड येथे उभारण्यात येणाऱ्या बहुउद्देशीय सभागृहांसाठी शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यास मंजुरी. सांगली जिल्ह्यातील टेंभू उपसा जलसिंचन योजनेच्या विस्तारित टप्प्यास स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर विस्तारित टेंभू उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक सहा असे नाव देण्याचा निर्णय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पूर्णा नदीवरील दहा साखळी बंधाऱ्याच्या कामांना मान्यता. कोकण व पुणे विभागासाठी प्रत्येकी एक याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या एस डी आर एफच्या दोन कंपन्या स्थापन करण्यास मान्यता. कोकणात नवी मुंबई येथे, पुण्यात दौंड येथे या कंपन्या असतील. राज्यात आरोग्य क्षेत्रात उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्याचा निर्णय. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्या अखत्यारीतील महाराष्ट्र पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण व संशोधन संस्था ही मुख्य उत्कृष्टता केंद्र असेल. नाशिक येथील महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठात पात्र शिक्षकेतर अधिकारी व कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत दोन लाभाची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मान्यता.
राज्यातील लहान जलविद्युत प्रकल्पाचे व सौर ऊर्जा प्रकल्पाचे खाजगीकरणातून बांधा बांधा वापरा व हस्तांतरण करा या तत्वावर विकास करण्याच्या धोरणास मान्यता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी बैठक आहे, म्हणजे मंत्रिमंडळाच्या या बैठकीत पस्तीस निर्णय, एकशे एकाहत्तर शासकीय आदेश, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयाचा पुन्हा धडाका याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. एकूणच अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.